नमस्कार विद्यार्थी मित्र, Navodaya mission online platform मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. पहा, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. या ठिकाणी आपण स्कॉलरशिप इयत्ता चौथीची जी स्कॉलरशिप परीक्षा आहे यामधील आपण धडा आपला नववा सुरू आहे. नवव्या धड्यामधील आपण या ठिकाणी बेरीज हा आपण या ठिकाणी धडा घेत आहोत. तर बेरीज या धड्यामधील लक्षात घ्या, 5 अंकी संख्येपर्यंतची या ठिकाणी आपल्याला बेरीज आहे. हातच्याची बेरीज या धड्यामध्ये आपल्याला पाहिजे. ओके, तर पहा, या अगोदर आपण 1 ते 8 गणिताचे स्कॉलरशिप इयत्ता चौथीचे सर्व 8 ला 8 प्रकरण स्पष्टीकरणासहित आपण या चॅनलवर तुम्हाला या ठिकाणी अपलोड केलेले आहे. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. या ठिकाणी नवोदयची जर तुम्ही तयारी करत असाल त्या ठिकाणी प्ले स्टोअरला Navodaya mission म्हणून ॲप आहे, हे डाउनलोड करा. यामध्ये तुम्हाला बऱ्या प्रकारे माहिती मिळेल. तुम्हाला जर कोर्स आवडला तर जॉईन व्हा. ओके, चला, तुमचा वेळ न जाता आपण या ठिकाणी पहिल्या धड्याला सुरुवात करत आहोत. पहा, या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला प्रश्न क्रमांक 1 दिसतोय. धड्याचं नाव प्रश्न क्रमांक 1. चला, यांची बेरीज करायची. पहा, यांची जर बेरीज करताना आपण बेरीज करताना संख्या कुठं मांडायच्या याच्यावर याचं उत्तर अवलंबून असते. 10 0 10 0 10 0 10 0 7 आणि 8. या ठिकाणी 80,000 हे आपलं उत्तर असणार आहे. पाच संख्या मांडायच्या कशा हे जर कळालं तर बेरीज धडा खूप सोपा आहे. ओके, दुसरा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय. पहा, 1, 2 आणि 3 संख्या दिलेल्या आहेत. यांची काय करायची आपल्याला परत या ठिकाणी बेरीज करायची. ही पहा, पहिली संख्या मांडून घेतली आपण. या ठिकाणी दुसरी संख्या आपण मांडून घेतलेली आहे आणि या ठिकाणी ही तिसरी संख्या आहे, हिलाही मांडून घेतलं आपण. त्यांची करायची आपल्याला बेरीज. पहा, 4 आणि 5 आणि 3 8, या ठिकाणी 5 आणि 1 6 6 12, हातचा 1 1, पहा 8 1 8, 8 2 16, 24 आणि 25 आणि हातचा 1 26 ला 6 चेतवली 3. तर पहा, या ठिकाणी 6 आणि 2 8 झाले आणि 7 15, 15 आणि 3 18. या ठिकाणी 18,628 ऑप्शन क्रमांक 3 4 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. पहा, थोडंसं फास्ट होत असेल परंतु या ठिकाणी बेरीज हा धडा असल्यामुळे बेरीज तुम्हाला येणं आवश्यक आहे तुम्ही जर स्कॉलरशिपला तयारी करत असाल. ठीक आहे, त्यामुळे लक्षात घ्या, या 3 अंकांची जर बेरीज करायची तर फक्त अंक मांडणी शिकायची आपल्याला. काय शिकायची? 1 2 3 4. ठीक आहे, आता हे 1000 आहेत तर मांडताना इकडून मांडायचे आपल्याला उजव्या हाताच्या साईडने. ठीक आहे, हा एक इथे, हे 999 आहेत ते पण या साईडने मांडायचे.
ठीक आहे, आणि यांची करायची बेरीज. तर पहा 9 0 9 होते, 9 0 9 होते, 9 0 9 होते. या ठिकाणी 1 0 1 आणि 1, 11,999 या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 मध्ये उत्तर पाहायला मिळते. ओके, चला पुढील प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक 4. जर 2500 त्यानंतर 3500 बरोबर 6000 असेल तर या दोघांची बेरीज आपल्याला विचारायची. पहा 2499 अधिक 3501. तर पहा हे 9 आणि 1 10 0 हातचा 1 येईल, 9 आणि 1 10 10 0 परत हातचा 1 1 येईल, 4 आणि 1 5 5 10 0 परत हातचा 1, 3 आणि 2 5 आणि 1 हातचा 6. या ठिकाणी 6000 हे आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. पहा प्रत्येक गणित फक्त तुम्हाला मांडणी आली पाहिजे बेरीजमध्ये, संख्या मांडणी आली तर या ठिकाणी आपल्याला बेरीज येऊन जाणार. आता पहा शाब्दिक उदाहरण आलेले, तर इथे विचारले आपल्याला 4 अंकी लहानात लहान समसंख्या, हे नाव महत्वाचे आहे, व 4 अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या यांची बेरीज आपल्याला विचारलेली आहे. तर लक्षात घ्या 4 अंकी आपल्याला या ठिकाणी लहानात लहान संख्या कोणती असेल तर या ठिकाणी 1 असेल आणि या ठिकाणी 3 0 असतील. आणि या ठिकाणी लहानात लहान समसंख्या विचारली आणि ही जी आपण संख्या लहानात लहान घेतली ही ऑलरेडी सम आहे. समसंख्या म्हणजे काय, समसंख्या म्हणजे काय हे आपल्याला या ठिकाणी माहित असणं आवश्यक आहे. तर समसंख्येच्या एकक स्थानी कुठले अंक असतात हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. तर पहा 4 अंकी मोठ्यात मोठी मोठ्यात मोठी विषम संख्या विचारली, कशी विषम संख्या. तर आपण जर 4 अंकी मोठ्यात मोठी जर संख्या घेतली तर ती असणार आहे 9 9 9 9, म्हणजे 9999, 9999. आणि या दोघांची काय विचारली आपल्याला बेरीज विचारली. तर पहा 9 0 9 येईल, परत 9 0 9 9 9 9 आणि 10, तर 10,999 हे आपलं उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक 4 मध्ये पाहायला मिळते. ओके चला नेक्स्ट, दोन संख्यामधील फरक दिलेला आहे आपल्याला आणि त्यातील लहान संख्या आपल्याला दिलेली आहे, असल्यास मोठी संख्या आपल्याला शोधायची. तर पहा दोन संख्यामधला फरक दिलाय, लहान संख्या दिली, मोठी संख्या शोधायची. मग या ठिकाणी लक्षात घ्या, लहान संख्या माहिती आहे आपल्याला, ती आहे 14,600 आता मोठी संख्या जी आहे ती आपल्याला माहिती आहे का? नाही. मोठी संख्या बरोबर एक्स म्हणू आपण. ठीक आहे, आणि दोघांचा फरक म्हणजे वजाबाकी. ओके, तर पहा एक्स अधिक 14,613 आणि यांचा फरक किती येणार आहे? 17,529. तर लक्षात घ्या, आता दोन संख्या, एक संख्या माहित नाही म्हणून एक्स घेतली आणि दुसरी संख्या लहान आपल्याला दिलेली, दोघातला फरक, याचा अर्थ या दोघांची काय असते? वजाबाकी असते. फरक म्हणजे काय असते? वजाबाकी. इथं वजाचं चिन्ह घ्या, एक्स वजा घ्या. ठीक आहे, तर या दोन संख्येची वजाबाकी इतकी येणार आहे. तर पहा ही जी संख्या आहे ही संख्या संख्याकडे जाते, म्हणजे इथं वजा आहे म्हणजे इकडं अधिक होईल, म्हणजेच काय होईल? एक्स बरोबर 17,529 अधिक 14,613. तर पहा या ठिकाणी 9 आणि 3 किती होतील? 12. 12ला या ठिकाणी 2 होतील, हातचा 1. लक्षात आलं? आता पहा या ठिकाणी 1 आणि हातचा 1 2 झाले आणि हे 2 3 झाले 4, 4 1. 3 नंबरची संख्या 6 आणि हे 5 11 होतील, 11ला 1, परत हातचा 1 येईल. पहा हे 4 आणि हे 7 11 होतील, हातचा 1 12, 12ला 2 येतील, परत हातचा 1 येईल. पहा 1 1 2 आणि हा 1 3. या ठिकाणी 32,142 हे आपलं उत्तर असणार आहे, ऑप्शन क्रमांक 2. पहा बऱ्याच जणांना जर ही आडवी बेरीज येत नसेल तर तुम्ही उभी मांडून घ्यायची, म्हणजे उभी म्हणजे कशी? 17,529 अधिक 14,613 अशी बेरीज मांडून देखील आपण याचं उत्तर काढू शकतो. ओके सर, प्रश्न क्रमांक 7. इथं 5,250 आहे. पहा आपल्याला 1.25, 1,250, 1,750, 1,775 हे आपल्याला या ठिकाणी समजणं गरजेचं आहे. 5,250, तर पहा 5,250 म्हणजे काय असतात? 5,550, त्याला 5,250 म्हणतात, अधिक 4,500. तर पहा 4,500 म्हणजे या ठिकाणी 4,500 अधिक 175. पहा 175 म्हणजे या ठिकाणी 75 अधिक, आणि या सर्वांची बेरीज जर केली आपण तर काय येईल? पहा या ठिकाणी 5 0 0, या ठिकाणी 5 येईल. तर पहा एकक स्थानी 5 असणारा ऑप्शन फक्त ऑप्शन क्रमांक 3 आहे. आपण असं देखील उत्तर काढलं तरी चालतंय, कारण आपण स्पर्धा परीक्षा देतो, स्पर्धा परीक्षेमध्ये जितकं फास्ट होईल तितकं उत्तर काढणं आपल्याला गरजेचं आहे. ठीक आहे, 7 0 5, 7 आणि 5 या ठिकाणी 12 होतील, हात जाईल 1. तर लक्षात घ्या 5 आणि हा 1 6 आणि हे 2 या ठिकाणी 8 होतील आणि हे 5 आणि 4 9 होतील. पहा ऑप्शन क्रमांक 3 हे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. ओके, तर आता हे गणित सोडवायचे. पहा यांची बेरीज 9 आणि 2 11ला 1 हातचा आला या ठिकाणी 1. 5 7 आणि हे 1 8, 8 मध्ये किती मिळवल्या 2 येतील, म्हणजे 8च्या पुढं 8 9 10 11 12, म्हणजे याचं या ठिकाणी 12 आले तर 2 येतील, म्हणजे 8 मध्ये किती मिळवल्या 12 येतील, तर 8 मध्ये 4 मिळवलं म्हणजे या ठिकाणी बॉक्सची किंमत आपली किती येणार आहे 4. 4 कुठे कुठे आहे? 5 ऑप्शन क्रमांक 2 मध्ये या ठिकाणी फक्त 4 आहे, म्हणजे डायरेक्ट आपण ऑप्शन क्रमांक 2 उत्तर लिहिलं तरी काही अडचण नाही, तरी याला सोडून घेऊया. पहा त्यानंतर हातचा परत एक आला, 6 आणि 4 10 झाले, 7 8 4 12 2 हातचा 1 आला, 5 6 4 10 आणि 11. तर पहा या ठिकाणी थोडस अंक चुकीचा आलेला आहे या प्रश्नामध्ये. परत एकदा आपण या ठिकाणी हा अंक चेक करून घेऊया कसा आहे तो. तर पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक आहे आपला 8 नंबरचा. आता 8 नंबरच्या प्रश्नामध्ये या ठिकाणी जो अंक आहे तो अंक पुस्तकामध्ये याच पद्धतीने दिलेला आहे, परंतु या ठिकाणी 6 4 10 1 11 1 पाहिजे, हातचा येईल इथं 1, काय येईल 1. तर पहा 1 येईल आणि त्यानंतर आपण जर स्टारची किंमत 5 ठेवली तर काय होईल, 5 आणि 1 6 होईल आणि या ठिकाणी 7 होईल. म्हणजे या ठिकाणी ही प्रिंट मिस्टेक आहे, काय आहे प्रिंट मिस्टेक आहे. तर ही या ठिकाणी 2 नंबरचं उत्तर दिलं तरी काही अडचण. ओके, 9 नंबरचा प्रश्न, 3625 व 2375. 3625 ही संख्या 2375, 375 या दोन संख्या लिहायच्या आणि यांची काय करायची बेरीज करायची. 10 0 हातचा 1 6 2 9 आणि 10 0 परत हातचा 1 6 3 9 10 0 परत हातचा 1 3 3 6. या ठिकाणी आपलं उत्तर येणार आहे 6000. ऑप्शन क्रमांक 4 मध्ये उत्तर पाहायला मिळते. लक्षात येते? चला प्रश्न क्रमांक 10. 10 नंबरचा प्रश्न आहे 2 4 6 2 4 6 हे अंक वापरून तयार होणारी सर्वात मोठी 5 अंकी संख्या व सर्वात लहान 5 अंकी संख्या यांची बेरीज आहे. अंक दिलेले 3, संख्या बनवायची 5 5 अंकी. ठीक आहे, तर पहा अंक कुठले कुठले इथं 2 4 6. तर या ठिकाणी 5 अंकी अगोदर आपण काय करू, मोठी संख्या करू, मोठी. तर काय बनेल, तर मोठा अंक आपल्याला जास्त वेळेस घ्यायचा असतो. किती वेळ घ्यायचा असतो, जास्त वेळेस, म्हणजे 6 6 त्यानंतर परत एक 6, 4 आणि 2, ही मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या बनली. आणि 5च अंकी संख्या आपल्याला कशी बनवायची? लहान. तर लहान अंक आपल्याला जास्त वेळ घ्यावा लागेल. ठीक आहे, लहान अंक काय करावं लागेल आपल्याला? जास्त वेळ घ्यावा लागेल. म्हणजे 2 2 2 या ठिकाणी 4 असतील, इथे 6 असतील आणि यांची करायची बेरीज. 6 2 8, 4 4 8, 6 2 8, 6 2 8, 6 2 8. तर पहा 8 88,888 हे आपलं उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ओके, चला आता पुढील प्रश्न आहे. 5 6 आणि 8 14, 4 आले, हातचा 1 आला, 8 4 4 8 1 9, 4 2 14, हातचा 1, 3 3 6. आता पहा या ठिकाणी 4 मध्ये किती मिळवल्या 9 येतील, तर 4 मध्ये 5 मिळवल्या 9 येतील. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 हे उत्तर आपलं अगदी बरोबर असणार आहे. तर पहा या ठिकाणी अशा पद्धतीने आपण हे गणित सोडू शकतो. त्यामुळं प्रत्येक गणित या ठिकाणी व्यवस्थित पहा. आता 12 नंबरच्या प्रश्नामध्ये तसंच पहा, या दोघांची बेरीज ब येते, म्हणजे आपल्याला इथं एक एक ऑप्शन इथं गृहीत धरावं लागणार आहे. तर सुरुवातीला हे जर अ, ब आणि क हे ऑप्शन जर घेतला आपण तर पहा क आणि ब हे आहे, क आणि ब म्हणजे दोघांची बेरीज किती येते? 6 आणि अ म्हणजे 6 आहे का, म्हणजे हे ऑप्शन येणार नाहीये. तर हे ऑप्शन ठेवून पाहूया. याला अ, याला ब आणि याला क जर म्हटलं तर सुरुवातीला क आणि ब म्हणजे क आणि ब म्हणजे 4 आणि 0 किती येईल? 4च. पण या ठिकाणी अ ची किंमत 4 आहे का नाही, ऑप्शन कट होईल. या ऑप्शनचा विचार करूया आपण. अ, ब आणि या ठिकाणी क. पहा ब आणि क, इथं ब आणि सॉरी क आणि ब, हे पहा क आणि ब 0 आणि 4 या ठिकाणी 4च बेरीज येईल, पण अ ची किंमत इथं किती आहे? 8. म्हणजे हाही ऑप्शन या ठिकाणी आपला काय होणार आहे? कॅन्सल होणार आहे. ठीक आहे, तर आता आपल्याला लास्ट ऑप्शनचा विचार करायचा आहे. तर लास्ट ऑप्शनचा जर अ, त्याला ब आणि त्याला क जर विचार केला, अ ब क, तर लक्षात घ्या क आणि ब, क आणि ब ची जर बेरीज आपण जर केली तर क म्हणजे 0 आणि ब म्हणजे 8, 0 आणि 8 या ठिकाणी उत्तर 8च येईल. म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या, इथं जर 0 ठेवला, इथं जर 8 ठेवला, ब ची किंमत 8 आहे, इथं पण 8 बरोबर आलं, म्हणजे ते ऑप्शन जुळतंय. तर आता नेक्स्ट ब आणि क परत त्याची जर बेरीज केली तर परत या ठिकाणी 8च येते, परत 8च येते, परत 8 येते, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर याचं अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, एक एक ऑप्शन या ठिकाणी ठेवून पाहावं लागतं. चला 1500 तर 1500 याला 1500 म्हणतात. 15,000 तर पहा 15,000 त्यानंतर 15 प्लस 15 यांची सर्वांची करायची बेरीज. तर पहा या ठिकाणी इथं 15 येईल, ठीक आहे, 5 0 5 येईल, त्यानंतर 5 आणि 1 6 येईल, 1 ला 1 येईल, 16,515, 16,515. ऑप्शन क्रमांक 3 मध्ये आपल्याला या ठिकाणी उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, तर पहा खूप सोपे प्रश्न आहेत बेरीज धड्यामध्ये, त्यामुळं एक एक प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. शतक आहे, दशक आहे आणि 25 आहे. तर पहा 364 शतक आहे, 300 काय आहे, 64 शतक, म्हणजे त्या ठिकाणी 364 शतक म्हणजे याला 100 ने गुणायचं असतंय. ठीक आहे, अधिक 50 दशक म्हणजे याला 10 ने गुणायचं आणि अधिक 25 याला सोडून जर घेतलं आपण तर हे 3 3 6 4 आणि याच्यावर डबल 0 येतील. गुणाकार जर केला तर प्लस या दोघांचा गुणाकार केला तर 500 येईल आणि हे 25,000. लक्षात येत आहे. या सर्वांची जर बेरीज केली तर या ठिकाणी लक्षात घ्या 25 5 आणि 4 या ठिकाणी 9 होते आणि या ठिकाणी ही संख्या जशाच तशी येईल, म्हणजे आपलं 36,925 असं उत्तर येणार आहे. तर पहा या ठिकाणी एकक स्थानावर कोणता अंक आहे, 5, म्हणजे 5 या ठिकाणी एकक असणारे ऑप्शन 2 आणि 1 आहे, हे दोन ऑप्शन इथंच कॅन्सल करायचे आपण, त्याची जर खोड केली तर. ओके, आता 36 36 10,000 दिले, इथं 1000 दिले, पहा हे 36,000 आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर असणार आहे आपला, एक कॅन्सल असणार आहे 36,000. त्यानंतर 900 2 92 दशक लिहिले, 92 दशक पण बरोबर आहे, म्हणजे 2 नंबरचा ऑप्शन या ठिकाणी बरोबर असणार आहे. ओके, आता पहा 38,500, तर 38,500 किती, 38,500 म्हणजे 38,500, 325 म्हणजे 325, त्यानंतर 175 75 करा या तिघांची बेरीज, 5 आणि 5 10, 10 ला 0, हातचा 1 1, 5 7 आणि हातचा 1 8, 8 आणि 2 10 0, परत आला हातचा 1, 5 3 आणि 1 5, 8 होते हातचा 1 9. लक्षात येते आणि ही संख्या जशाच तशी, म्हणजे 38,900 हे उत्तर आपलं असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 मध्ये पाहायला मिळते. ओके, समजते का? जर या ठिकाणी थोडस लक्षात घ्या, बेरीज धडा असल्यामुळे समजणं सोपं आहे. फक्त तुम्हाला 38,500 38,500 कशाला म्हणायचं या कन्सेप्ट लक्षात आले पाहिजे. लक्षात घ्या, समजून घेता. हा गोल म्हणजे 1000चा असा जर धरला आपण गृहीत, ठीक आहे, 1000चा. त्याच्यात प्रत्येक भागात 250 250 बसतात, हे लक्षात आलं तुम्हाला? मग हा एक भाग म्हणजे पाव असतो, पाव भाग काय असतो? पाव. हे जर दोन भाग मिळवले तर हे असतात अर्धा. किती असतात? अर्धा. आणि तीन म्हणजे पाऊण आणि पूर्ण म्हणजे 1000. तर पहा आता 1,250 जर म्हणलं तर 1000 प्लस पाव भाग म्हणजे 1250 म्हणलं की 1,250, 1,500 म्हणलं की हे 1000 आणि हे अर्धे म्हणजे 500 मिळवायचे, म्हणजे 1500 म्हणजे 1,500. असं या ठिकाणी ह्या कन्सेप्ट तुम्हाला लक्षात येणं गरजेचे आहे, त्यांना हा धडा समजणार आहे. ओके, चला आता पहा सामाजिक वनीकरण मोहिमेत तर पहा मार्गाच्या द्रुतगती मार्गाच्या कडेला पहा 3575 कडुलिंबाची, 2320 कारंजीची, 4375 जांभळाची झाडे लावली तर एकूण किती झाडे लावली आहेत असं या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. या तिघांची बेरीज काय येते ते कमेंट तुम्ही मला या ठिकाणी आन्सर पाठवा. ओके, कमेंट करायची या प्रश्नात, बेरीज करायची या तिघांची, काय करायची बेरीज. चला पुढील प्रश्नाकडे पाहूया. पहा सुजाताने आश्रमशाळेत विद्यार्थ्यांना 25,167 रुपये चे वाण सामान व 38,465 रुपयाचे गणवेश कपडे खरेदी केले तर तिने एकूण किती रुपये खर्च केले? तर पहा हे 25,167 आणि 38,465 या दोघांची करायची बेरीज. पहा 12 2 हातचा 1, 12 आणि 13 हातचा 1, 4 आणि 5 आणि 1, 6 5 8, 13 3 हातचा 1 1, त्यानंतर 2 5 1 6, 5 63,632 असं या ठिकाणी उत्तर येणार आहे. ऑप्शन क्रमांक 2 मध्ये पाहायला मिळते. पहा बेरीज असल्यामुळे थोडस या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या. ओके, पुढं पहा पदपथावर राहणाऱ्या बालकांच्या शिक्षणासाठी मदत म्हणून एका संस्थेने जून महिन्यात 15,350, जुलै महिन्यात 18,951 आणि ऑगस्ट महिन्यात 25,200 निधी जमा केला तर एकूण किती जमा केला असा प्रश्न आहे. तर या सर्वांची पण काय करायची आपल्याला बेरीजच करायची आहे. तर पहा यांची बेरीज करताना फक्त तुम्हाला अंक व्यवस्थित जर एकाखाली एक म्हणजे एकक स्थानचा अंक एकक स्थानी, दशक स्थानचा अंक दशक स्थानी लिहिता आला तर तुमची बेरीज कधीही चुकणार नाही. पहा 1 0 1 5 5 10 0 हाताला 1 9 10 3 13 2 15 हातचा परत 1, त्यानंतर 5 5 10 1 11 आणि 8 19, परत हातचा 1 2 4 आणि 1 5.
पहा या ठिकाणी आपलं उत्तर आलेले 59,501 हे उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक 4 मध्ये पाहायला मिळते. लक्षात येते का? तर पहा या ठिकाणी सर्व प्रश्न तुम्हाला स्पष्टीकरणासहित आपण सोडवून देत आहोत. या ठिकाणी टेलिग्राम चॅनल Navodaya mission ला तुम्ही जॉईन होऊ शकता. त्यानंतर आपलं या ठिकाणी अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओ मी देखील या ठिकाणी मिळणार आहे. ओके, काही अडचण असेल तर तो व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही मेसेज करू शकता. ठीक आहे, चल पहा या ठिकाणी 36,563 रुपयाचा लॅपटॉप, 6,425 रुपयाची खुर्ची खरेदी केली व तिच्याजवळ 4,112 रुपये शिल्लक राहिले, ते एकूण किती रुपये तिच्याजवळ होते असा या ठिकाणी जर प्रश्न आहे तर आपण काय करणार, या सर्व हे जे आहे 36,563, त्यानंतर 6,425, 6,425, त्यानंतर 4,112, या सर्वांची काय करायची बेरीज. 5 आणि 5 10 0 1, हातचा 1 1, 6 7 8 9 आणि 10 0, परत हातचा 1 1, 5 आणि 5 10 आणि 11, परत हातचा 1 1, 6 4 10 16 आणि 17, परत हातचा 1, 47,100 हे या ठिकाणी त्याचं उत्तर असणार आहे. तर तिच्याजवळ एकूण 47,100 रुपये या ठिकाणी होते सुरुवातीला, हे लक्षात घ्या. लास्टचा प्रश्न आहे, एका संख्येतून 29,668 38 वजा केले असता वजाबाकी या ठिकाणी 47,048 येते, तर ती संख्या कोणती? सुरुवातीलाच आपण या ठिकाणी असं गणित पाहिलं होतं. एका संख्येतून म्हणजे ती संख्या आपल्याला माहिती आहे का? नाही, म्हणून ती संख्या काय करायची, एक्स मानायची. काय म्हणायची? एक्स मानायची. तर त्या संख्येतून ही संख्या वजा केल्यास बाकी किती उरणार आहे, म्हणून इथं लिहायचं एक्स वजा 29,638 आणि उत्तर येणार आहे 47,048. तर पहा ही वजा संख्या असते, कशी असते वजा, बाजू बदलल्यावर कशी होते, अधिक होते, म्हणून एक्स बरोबर राहील 47,048 आणि या ठिकाणी वजाचं झालं अधिक, आणि या ठिकाणी पहा उभी बेरीज करायची आहे तुम्हाला, आडवी करा उभी करा ते उत्तर येणार आहे, पण अशी बेरीज तुम्हाला सोपी जाईल, म्हणून अशाच पद्धतीने करा, म्हणजे चुकण्याचे चान्स नसतात. 4 4 8 होईल, या ठिकाणी 6 होईल, 6 हातचा 1 येईल, 4 आणि 9 6 आणि 7. ओके, तर पहा या ठिकाणी 76,600, हे बघा हे 8 आहे ना, काय आहे तर 8 86, 76,686 ऑप्शन क्रमांक 3 मध्ये आपल्याला या ठिकाणी उत्तर पाहायला मिळते. ओके, तुमच्या लक्षात आलं असेल. बेरीज हा धडा आपण या ठिकाणी सर्व प्रश्न स्पष्टीकरणासहित या ठिकाणी पाहिले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुमच्या माहितीचा वाटला असेल तर इतरांनाही पाठवा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून या ठिकाणी त्यांनाही स्कॉलरशिपचा अभ्यास करणं सोपं जाईल. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, म्हणजे पुढचा धडा आपण घेऊन येऊया. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.